नमस्कार. रायाला प्रश्न पडलेला असतो, त्या गोळ्या कोणी बदलल्या, म्हणून राया जयच्या मित्राच्या घरी जातो आणि म्हणतो, सांग पाहू, त्या गोळ्या कोणी बदलल्या? त्यावर जयचा मित्र पळण्याचा प्रयत्न करतो. राया त्याला पकडतो. त्यावेळी तो म्हणतो, थांबा थांबा, मला मारू नका. त्यावर राया म्हणतो, मग सांग पटकन, कोणी बदलल्या गोळ्या? त्यावर तो म्हणतो, कोणी बदलल्या ते काही मला माहिती नाही, पण गोळ्या बदलणारी एक बाई होती. ते ऐकून रायाला धक्का बसतो. राया म्हणतो, कोण होती ती बाई? त्यावर जयचा मित्र म्हणतो, ती बाई कोण होती ते काही मला माहिती नाही, पण त्या बाईच्या हातावर जय असं नाव गोंदलेलं होतं. ते ऐकून रायाला मोठा धक्का बसतो. राया विचार करतो की आता हे सगळं मिस फायरला सांगणं गरजेचं आहे. तिथना राया तातडीने मिस फायरच्या घरी जातो आणि मिस फायर आणि राया एका खोलीत बोलत असतात. राया म्हणतो, मंजिरी, तुला माहीत आहे का त्या गोळ्या कोणी बदलल्या? त्यावर मंजिरी म्हणते, नाही. त्यावर राया म्हणतो, त्या गोळ्या बदलणारी एक बाई आहे आणि ती बाई शक्यतो तुमच्याच घरातली आहे. ते ऐकून मंजिरीला धक्का बसतो. राया म्हणतो, ते आपल्याला शोधलं पाहिजे, कोणी गोळ्या बदलल्या. राया आणि मंजिरी एकाच खोलीत बोलत असतात. नेमकी त्याच खोलीचा डोरबेल वाजते. त्यावेळेला मंजिरी जाऊन खोलते. बाहेर जय असतो. जय राया आणि मंजिरीला एकाच खोलीत बघून आता जयला मोठा धक्का बसलेला आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. Thank.